मित्रांनो, काही कामानिमित्त आज मी छत्रपती संभाजीनगर या शहरामध्ये आलो आहोत. पूर्वी या शहराचं नाव औरंगाबाद होतं, नंतर याचं नामांतरण करून छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे.
असं असलं तरी अनेक ठिकाणी औरंगाबाद नावाच्या पाट्या अजून दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक सरकारी तसंच खाजगी कार्यालयावर, अनेक संस्थांवर अजूनही औरंगाबाद नावाचीच पाटी दिसत आहे. असं असलं तरी हळूहळू काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असंही लिहिलेल्या पाट्या पाहायला भेटत आहेत दुकानांच्या खाली. हळूहळू संपूर्ण शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर अशाच पाट्या दिसतील, पण त्या प्रक्रियासाठी वेळ लागेल असंही काही स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. परंतु मी महाराष्ट्र सरकारला आव्हान करतो की लवकरात लवकर एक फरमान काढा आणि सगळ्या शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर अशाच पाट्या दिसल्या पाहिजे. ज्या ठिकाणी दिसणार नाही त्या ठिकाणी दंड आकारण्यात येईल, असा फरमान महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब काढावा असा मी त्यांना जाहीर आव्हान करतो. नव्या पाट्या बनवून जुन्या पाट्या काढणे आणि त्या ठिकाणी पुन्हा नव्या पाट्या लावणे ह्या प्रक्रियेला वेळ लागतो असं काहींचं म्हणणं आहे. परंतु सरकारनी जर ताबडतोब तसे फरमान काढले तर सगळे लोक जलद गतीने ही प्रक्रिया पूर्ण करतील ह्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. काय वाटतं याबद्दल कमेंट करा.